आणि आनंदाची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. बैठकीमध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाचा निर्णय हा घेण्यामध्ये आला असून आता थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती रक्कम ही जमा केली जाणार आहे. आता बैठक पार पडली असून जुलै महिन्याचा तेरावा हप्ता हा जाहीर झाला आहे. पहिल्या टप्प्यामध्ये आता सोळा जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती कोणत्याही क्षणी ही रक्कम जमा केली जाणार आहे. राज्य सरकारने जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्यापोटी दोन हजार नऊशे चौऱ्याऐंशी कोटी रुपयांचा निधी हा मंजूर केला असून आता ही रक्कम थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा केली जाणार आहे. आणि जुलै महिन्याचा तेरावा हप्ता जमा झाला की लगेच रक्षाबंधनचं गिफ्ट देखील थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती आता जमा केला जाणार आहे. बैठकीमध्ये राज्य सरकारने लाडक्या बहिणींना खुश करण्यासाठी आणि दिलासा देण्यासाठी महत्त्वाचं पाऊल या ठिकाणी उचललं आहे. बैठकीमध्ये राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, अजित पवार आणि महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांच्याकडून आता अत्यंत महत्त्वाची घोषणा आपल्याला पाहायला मिळत आहे. जुलै महिन्याचा तेरावा हप्ता जमा झाला की लगेच रक्षाबंधनचे गिफ्ट म्हणून या ठिकाणी ऑगस्ट महिन्याचा देखील चौदावा हप्ता आता थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती या ठिकाणी जमा केली जाणार असल्यामुळे दोन्ही हप्त्यांचे तीन हजार रुपये या ठिकाणी लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती आता जमा होणार असल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. यामुळे आता लाडक्या बहिणींना देखील चांगलाच दिलासा मिळणार आहे. आता पहिला टप्पा कोणत्या जिल्ह्यामध्ये वाटप केला जाणार आहे आणि तुमच्या जिल्ह्यामध्ये नेमका हप्ता किती वाजता जमा होणार आहे, सर्व काही महत्त्वाचे अपडेट आपण पाहणार आहोत. त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर चला पाहूयात आता सविस्तर अपडेट. तर आता काळजीपूर्वक पाहत चला, लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची आणि दिलासा देणारी बातमी समोर आली आहे. जर तुम्हाला देखील एकूण तीन हजार रुपयांचा हप्ता मिळवायचा असेल तर तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आणि खूप खास व्हिडिओ आहे. त्यासाठी फक्त थोडा वेळ काढून या ठिकाणी व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. आता एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता बैठकीमध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाचा निर्णय हा जाहीर करण्यामध्ये आलेला असून आता जुलै महिन्याचा तेरावा हप्ता हा जाहीर झाला आहे. आता पहिला टप्पा या ठिकाणी जुलै महिन्याचा तेरावा हप्ता वाटप केला जाईल आणि जसा जुलै महिन्याचा तेरावा हप्ता जमा होईल तसंच लगे या ठिकाणी रक्षाबंधनचं गिफ्ट म्हणून ऑगस्ट महिन्याचा देखील चौदावा हप्ता हा थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा केला जाणार आहे. आता बैठकीमध्ये राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, त्याचबरोबर अर्थमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजित पवार असतील आणि महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांच्या देखील माध्यमातून आता लाडक्या बहिणींसाठी मोठा निर्णय हा जाहीर करण्यामध्ये आलेला आहे. मात्र आता जुलै महिन्याचा तेरावा हप्ता जमा झाल्यानंतर ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता मिळवण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी चोवीस तासामध्ये अर्जंट एक महत्त्वाचं काम करावं लागणार आहे आणि ते महत्त्वाचं काम केलं तरच तुमच्या बँक खात्यावरती रक्कम ही जमा केली जाणार आहे. आता कोणतं काम करावं लागणार आहे ते देखील आपण पुढे पाहणार आहोत. त्यासाठी फक्त आता काळजीपूर्वक पाहत चला. आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, सरकारच्या बैठकीमधून बहिणींसाठी घोषणांचा पाऊस आपल्याला पाहायला मिळत आहे. एका पाठोपाठ एक महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी जाहीर झाला असून आता थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती रक्कम ही जमा केली जाणार आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून एका पाठोपाठ एक लाडक्या बहिणींसाठी मोठे निर्णय या ठिकाणी जाहीर करण्यामध्ये आले असून आता थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती रक्कम ही जमा केली जाणार आहे. लाडक्या बहिणींना वाटत होतं की आता जुलै महिन्याचा तेरावा हप्ता कधी मिळणार, मात्र या ठिकाणी आता लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपलेली आहे. आता जुलै महिन्याचा तेरावा हप्ता म्हणजेच की तेराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये तुमच्या बँक खात्यावरती जमा केले जातील आणि जुलै महिन्याचे एक हजार पाचशे रुपये जमा झाले की लगेच रक्षाबंधनचं गिफ्ट म्हणून या ठिकाणी ऑगस्ट महिन्याच्या चौदाव्या हप्त्याचे देखील एक हजार पाचशे रुपये तुमच्या बँक खात्यावरती जमा केले जाणार आहेत. म्हणजेच की रक्षाबंधनचं देखील या ठिकाणी गिफ्ट थेट तुमच्या बँक खात्यावरती जमा केलं जाणार असल्यामुळे आता तुम्हाला या ठिकाणी एकूण तीन हजार रुपयांचा लाभ होणार आहे. यामध्ये जुलै महिन्याचा तेरावा हप्ता आणि ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता अशा प्रकारे थेट तुमच्या बँक खात्यावरती रक्कम ही जमा केली जाणार आहे. आता बैठकीमध्ये या ठिकाणी जुलै महिन्याचा तेरावा हप्ता जाहीर झाला असून आता पहिल्या टप्प्यामध्ये सोळा जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याचा तेरावा हप्ता हा जमा केला जाणार आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी सोळा जिल्ह्यांची यादी जाहीर करण्यामध्ये आली आहे. आता कोणत्या जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती सर्वात आधी रक्कम जमा केली जाणार आहे, सविस्तर पात्र जिल्ह्यांची यादी आपण पाहूयात. आणि यामध्ये तुमच्या जिल्ह्याचं जर नाव आलं तर सर्वात अगोदर तुमच्या देखील बँक खात्यावरती रक्कम ही जमा केली जाणार आहे. जर तुम्हाला देखील या ठिकाणी सर्वात अगोदर तुमच्या बँक खात्यावरती पैसे जमा होत असं जर तुम्हाला वाटत असेल तर फक्त आता व्हिडिओला काळजीपूर्वक पाहत चला, कारण की तुम्हाला एक छोटंसं काम करावं लागणार आहे आणि ते छोटंसं काम केलं की सर्वात आधी तुमच्या देखील बँक खात्यावरती रक्कम ही जमा केली जाणार आहे. जुलै महिन्याचा तेरावा हप्ता आता जाहीर झाला असून जसा जुलै महिन्याचा तेरावा हप्ता तुमच्या बँक खात्यावरती जमा होईल तसा लगेच ऑगस्ट महिन्याचा देखील चौदावा हप्ता तुमच्या बँक खात्यावरती जमा केला जाणार आहे. कारण की आता रक्षाबंधनचा सण असल्यामुळे राज्य सरकारने लाडक्या बहिणींसाठी एका पाठोपाठ एक अत्यंत महत्त्वाचे निर्णय जाहीर केले असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची गरज नाही. मात्र तीन हजार रुपयांच्या लाभासाठी हा व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत पाहत चला, कारण की आता राज्य सरकारने देखील लाडक्या बहिणींना एक महत्त्वाचं काम करण्याचे या ठिकाणी सांगितलं आहे आणि हे महत्त्वाचं काम केलं तरच तुमच्या बँक खात्यावरती या ठिकाणी रक्कम ही जमा केली जाणार आहे. याचं मुख्य कारण म्हणजे लाडकी बहीण योजनेची या ठिकाणी पडताळणी करण्यामध्ये येत आहे आणि या पडताळणीमध्ये आता बऱ्याच लाडक्या बहिणींना अपात्र करण्यामध्ये आले आहे. त्यामुळे आता तुम्हाला एक छोटंसं काम करावं लागणार आहे, ते देखील आपण पुढे पाहणार आहोत. आता सर्वात अगोदर कोणत्या जिल्ह्यामध्ये या ठिकाणी जुलै महिन्याचा तेरावा हप्ता हा जमा केला जात आहे ते आपण आता पाहूयात, लक्षपूर्वक पाहत चला.
तर आता यामध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून पहिला जिल्हा जाहीर झाला आहे तो म्हणजेच की आपल्याला नांदेड पाहायला मिळत आहे. लक्षपूर्वक पाहत चला, आता नांदेड जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती या ठिकाणी रक्कम ही जमा केली जात आहे. पहिला टप्पा आता नांदेड देखील जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. आता जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये या ठिकाणी सुरू केले जात आहेत. कोणत्या क्षणी पैसे जमा झाले अशा प्रकारचा आता मॅसेज या ठिकाणी येणार आहे. यामध्ये आता पहिला जिल्हा आपल्याला नांदेड पाहायला मिळत आहे आणि जसा जुलै महिन्याचा तेरावा हप्ता जमा होईल तसा लगेच या ठिकाणी ऑगस्ट महिन्याचा देखील चौदावा हप्ता वाटप केला जाणार आहे. मात्र चौदाव्या हप्त्यासाठी तुम्हाला एक छोटंसं काम करावं लागणार आहे, ते देखील आपण पुढे पाहणार आहोत, त्यासाठी लक्षपूर्वक पाहत चला. त्यानंतर आता दुसरा जिल्हा जर पाहायला गेलं तर या ठिकाणी आपल्याला अमरावती पाहायला मिळत आहे. अमरावती देखील जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती पहिल्या टप्प्यामध्ये रक्कम ही आता जमा केली जाणार आहे. जेवढी रक्कम लागणार होती ती आता सरकारपर्यंत पोहोचली असून आता थेट रक्कम ही वाटप केली जाणार आहे. अमरावती देखील जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती पहिल्या टप्प्यामध्ये जुलै महिन्याचा तेरावा हप्ता हा वाटप केला जाणार आहे आणि तेरावा हप्ता जमा झाला की या ठिकाणी चौदावा हप्ता देखील वाटप केला जाणार आहे. रक्षाबंधनचं गिफ्ट म्हणून आता चौदावा हप्ता देखील या ठिकाणी लवकर वाटप केला जाणार आहे. तुम्हाला तर माहीतच असेल की नऊ ऑगस्ट रोजी या ठिकाणी रक्षाबंधनचा सण असल्यामुळे आता रक्षाबंधनापूर्वीच राज्य सरकार लाडक्या बहिणींना या ठिकाणी मोठं गिफ्ट देणार आहे. त्यानंतर आता पुढचा जिल्हा जर पाहायला गेला तर यामध्ये आता नाशिक असेल. नाशिक जिल्ह्यातून जर तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल तर तुमच्यासाठी खुशखबरच म्हणावी लागेल, कारण की आता नाशिक देखील नाशिक देखील जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जास्त रक्कम ही जमा केली जाणार आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर साधारणतः शंभर ते दोनशे कोटी रुपयांचा निधी आता नाशिक जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा केला जाणार असून आता नाशिक जिल्ह्यामध्ये तेरावा हप्ता या ठिकाणी सुरू हो केला जात आहे. त्यानंतर या ठिकाणी आता बीड जिल्हा असेल, या देखील जिल्ह्याचा समावेश पाहायला मिळत आहे. बीड देखील जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती रक्कम ही सर्वात आधी जमा केली जाणार आहे. तुम्हाला तर माहीतच असेल की बीड जिल्ह्याचे पालकमंत्री स्वतः अजित पवार असल्यामुळे आता थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती रक्कम ही हस्तांतरित केली जाणार आहे. आता अजून बऱ्याच जिल्ह्यांची यादी या ठिकाणी समोर आली आहे, ते देखील आपण पुढे पाहणार आहोत. त्यापूर्वी आता जुलै महिन्याचा तेरावा हप्ता जमा झाल्यानंतर ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता मिळवण्यासाठी कोणतं काम करावं लागणार आहे ते आपण आता थोडक्यामध्ये पाहूया. तर आता लक्षपूर्वक पाहत चला, या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता ही चूक महागामध्ये पडणार, म्हणजेच की जर तुम्ही एक चूक केली असेल तर ती तुम्हाला महागात पडणार आहे. आता ही चूक कोणती आहे आणि तुम्हाला काय काम करायचं आहे, म्हणजेच की हप्त्याच्या लाभासाठी तुम्हाला कोणतं काम करावं लागणार आहे, सर्व काही आपण पाहणार आहोत. लक्षपूर्वक पाहत चला. जर तुम्ही ही चूक केली असेल तर या ठिकाणी तुम्हाला रक्षाबंधनची भेट मिळणार नाही आणि जुलैचा देखील हप्ता या ठिकाणी मिळणार नाही. सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर सर्वात आधी आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्याचे पैसे या ठिकाणी जमा केले जाणार आहेत आणि जुलै महिन्याचा तेरावा हप्ता जमा झाल्यानंतर ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता हा वाटप केला जाणार आहे. म्हणजेच की रक्षाबंधनचं गिफ्ट गिफ्ट या ठिकाणी वाटप केलं जाणार आहे. आता बऱ्याच लाडक्या बहिणींची एक चूक आपल्याला पाहायला मिळत आहे, ती कोणती चूक आहे ते आपण पाहूयात आणि ही चूक सुधारण्यासाठी तुम्हाला एक महत्त्वाचं काम करावं लागणार आहे आणि हे महत्त्वाचं काम केल्यानंतर तुम्हाला कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची गरज नाही. आता सोप्या भाषेमध्ये सांगत आहे, लक्षपूर्वक पाहत चला. एकंदरीत जर पाहायला गेलं तर लाडकी बहीण योजनेची पडताळणी या ठिकाणी करण्यामध्ये आली होती. यामध्ये बऱ्याच महिलांना या ठिकाणी अपात्र करण्यामध्ये आले होते. म्हणजेच की ज्या महिला लाडकी बहीण योजनेच्या निकषामध्ये बसत नाहीत अशा महिलांना अपात्र करण्यामध्ये आले होते. मात्र आता ज्या महिला लाडकी बहीण योजनेमध्ये पात्र आहेत अशा देखील बऱ्याच महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ या ठिकाणी मिळत नसल्याचे आपल्याला पाहायला मिळाले. आता ज्या महिला म्हणजेच की लाडकी बहीण योजनेच्या निकषामध्ये बसत असताना सुद्धा ज्या महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळत नाही अशा महिलांना आता या ठिकाणी एक महत्त्वाचं काम करावं लागणार आहे. म्हणजेच की सर्वच महिलांना हे काम करण्याची गरज नाही. मात्र ज्या महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ हा मिळत नाही अशा महिलांना हे महत्त्वाचं काम करावं लागणार आहे. आणि जर हे महत्त्वाचं काम तुम्ही केलं नाही तर तुम्हाला या ठिकाणी जुलै महिन्याचा तेरावा हप्ता आणि ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता मिळणार नाही. आता कोणतं काम करायचं आहे लक्षपूर्वक पाहत चला. सर्वात अगोदर तुम्हाला तुमचे जे आधार कार्ड आहे ते तुमच्या बँक खात्याशी लिंक आहे की नाही हे चेक करायचं आहे. जर लिंक असेल तर तुम्हाला या ठिकाणी कोणतंच काम करण्याची गरज नाही. मात्र जर तुमचं आधार कार्ड तुमच्या बँक खात्याशी लिंक नसेल तर त्वरित तुमचे आधार कार्ड तुमच्या बँक खात्याशी लिंक करून घ्या. हे तुम्हाला महत्त्वाचं काम करावं लागणार आहे. याचं मुख्य कारण म्हणजे लाडकी बहीण योजनेचे पैसे फक्त आधार कार्ड लिंक असलेल्याच बँक खात्यावरती जमा केले जात असतात. अशा प्रकारे ज्या लाडक्या बहिणींचे आधार कार्ड बँक खात्याशी लिंक नसेल अशा महिलांनी त्वरित आधार कार्ड बँक खात्याशी लिंक करून घ्यावे, जेणेकरून जुलै महिन्याचा तेरावा हप्ता आणि ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता हा जमा केला जाईल. आता नेमका जुलै महिन्याचा तेरावा हप्ता कधी मिळणार आणि ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता हा कधी मिळणार ते आपण आता पाहूयात. तर आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकतात, अत्यंत महत्त्वाची आणि दिलासा देणारी बातमी या ठिकाणी समोर आली आहे. लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याचे एक हजार पाचशे रुपये आता जमा केले जाणार आहेत. जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून दोन हजार नऊशे चौऱ्याऐंशी कोटी रुपयांचा निधी हा वर्ग करण्यामध्ये आला असून आता शासन निर्णय देखील या ठिकाणी जारी करण्यामध्ये आला आहे. म्हणजेच या ठिकाणी सर्वात अगोदर लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्याचे पैसे या ठिकाणी जमा केले जाणार आहेत. राज्य सरकारच्या माध्यमातून जुलै महिन्याचा तेरावा हप्ता वाटप करण्यासाठी पूर्ण तयारी झाली असून जुलै महिन्याचा तेरावा हप्ता वाटप करण्यासाठी राज्य सरकारने तब्बल दोन हजार नऊशे चौऱ्याऐंशी कोटी रुपयांचा निधी हा मंजूर केला आहे. आणि जसा लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याचा तेरावा हप्ता जमा होईल तसा लगेच या ठिकाणी ऑगस्ट महिन्याचा देखील चौदावा हप्ता वाटप केला जाणार आहे. याचं मुख्य कारण म्हणजे नऊ ऑगस्ट या दिवशी रक्षाबंधनचा सण असल्यामुळे लाडक्या बहिणींचे भाऊ म्हणजेच की राज्याचे मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील यांनी या ठिकाणी आता लाडक्या बहिणींना गिफ्ट देण्याची तयारी केली असल्याची माहिती या ठिकाणी समोर आली आहे. म्हणजेच की आता जुलै महिन्याचा तेरावा हप्ता सर्वात अगोदर लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा केला जाणार आहे आणि जुलै महिन्याचा तेरावा हप्ता जमा झाला की ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता म्हणजेच की जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये आणि ऑगस्ट महिन्याच्या देखील या ठिकाणी हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये अशा प्रकारे रक्कम ही थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा केली जाणार आहे. आता सर्वात पहिले जुलै महिन्याचा तेरावा हप्ता कधी मिळणार, तर या ठिकाणी समोर आलेल्या माहितीनुसार साधारणतः चार ते पाच दिवसामध्ये जुलै महिन्याचा तेरावा हप्ता हा लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा केला जाणार आहे. जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्यापोटी दोन हजार नऊशे चौऱ्याऐंशी कोटी रुपयांचा निधी वितरित वितरित करण्यास राज्य सरकारने मान्यता दिली असल्यामुळे जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्याची लाडक्या बहिणींना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची गरज नाही. आणि त्यानंतर नऊ ऑगस्ट रोजी रक्षाबंधनचा सण असल्यामुळे या दिवशी नंतर ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता हा वाटप केला जाईल अशा प्रकारची बातमी समोर आली आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर मग रक्षाबंधन या दिवशीपर्यंत म्हणजेच की नऊ ऑगस्टपर्यंत लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्याचे आणि ऑगस्ट महिन्याच्या चौदाव्या हप्त्याचे असे मिळून तीन हजार रुपये जमा केले जातील अशा प्रकारची महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. म्हणजेच की रक्षाबंधन गिफ्ट म्हणून थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती दोन्ही हप्त्यांचे तीन हजार रुपये जमा होतील अशा प्रकारची महत्त्वाची बातमी आपण या व्हिडिओमध्ये पाहिली आहे. तर अपडेट कशा प्रकारे वाटली कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.